हा वरती जाण्याचा मार्ग आहे. हे घर आहे. ह्या ह्या मालकीण आहेत. यांचं नाव आहे सपना सचिन बुटाला. हे यांचं स्वतःचं घर आहे. हे इथे मीटर बॉक्स पण लावलेले आहेत. हे रेसिडेन्शियल मीटर पण आहेत आणि कमर्शियल मीटर पण आहे. किती बाय किती स्क्वेअर फूटचं आहे? No idea. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलं जाईल खालती की किती बाय किती स्क्वेअर फुटाचं हे घर बांधलेलं आहे ते. हे आता आम्ही त्यांच्या वरच्या मजल्यावरती पहिल्या मजल्यावर जात आहोत. आत्ता मी तुम्हाला खालचं जे शूटिंग दाखवलं ते गाळे बांधलेलं शूटिंग आहे. आहे या सद्य परिस्थितीतच ह्या मालकांना घर विकायचं आहे. हे इथे टॉयलेट आहे, वॉशरूम आहे, सगळं कॉमन वॉशरूम आहे.
टॉयलेट बाथरूम.
हे किचन आहे. जशा कंडिशनमध्ये आहे ह्याच कंडिशनमध्ये त्यांना विकायचं आहे घर. ह्याच्यात काहीही बदल करणार नाही आहेत. हे इथे मध्ये ही स्पेस आहे. हे स्पेसला पण इथे विंडोज आहेत आणि इथून वर जायला पण जिना आहे. वरती सुद्धा एक अजून एक फ्लोअर आहे. सेम ॲज आत्ता असं जसं आपण इथे खाली बघतोय असंच वरती सगळं बांधलेलं आहे. हा यांचा हॉल आहे. इथे एक बेडरूम आहे. ही एक छोटीशी गॅलरी आहे, पण आता हे दार उघडण्याच्या कंडिशनमध्ये नाही आहे, कारण पुढचा ते स्लॅब थोडासा डळमळीत झालेला आहे.
सेम असंच्या असंच वरती अजून एक मजला आहे. हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि असंच्या असं सेम ह्या तिन्ही खोल्या वरती बांधलेल्या आहेत आणि आहे या कंडिशनमध्येच त्यांना घर द्यायचं आहे. ह्याची किंमत आहे ऐंशी लाख रुपये आणि ह्याचा ताबडतोब व्यवहार करायचा आहे. कोणी असेल तर त्याने संपर्क साधावा. माझं नाव तनुजा अमोल भागवत. माझा नंबर आहे, लिहून घ्या, seven six two zero four zero four nine four two. खाली पण दोन गाळे आहेत, ते गाळे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याचे व्हिडिओ मी वेगळा टाकणार आहे. पण ते छान आहेत गाळे, मोठेचा मोठा गाळा आहे आणि भर बाजारपेठेत आहे, त्यामुळे तुम्हाला काहीच प्रश्न येणार नाही आहे. दोन्हीकडनंही रस्ता आहे गावात यायला. Thank you.
चहा वगैरे घेताय?